आमच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, आज आपण मार्केटमध्ये पाहिलं तर आपल्याला दिसतंय की कोरोनामुळे व लॉकडाऊनमुळे बऱ्याच तरुणांच्या नोकऱ्या गेल्या आहेत. बऱ्याच उद्योजकांचे व्यवसाय बंद पडलेले दिसतात. त्यामुळे मार्केटमध्ये नवीन नोकऱ्या मिळणं तरुणांना आता अवघड झालेलं आहे. मित्रांनो, बऱ्याच तरुणांसमोर हीच समस्या आहे की नोकरी नाही तर मग व्यवसाय सुरू करूया, परंतु कोणता व्यवसाय करायचा, तो व्यवसाय सुरू केला तर त्याच्यातून तोटा तर होणार नाही ना, याबाबत बऱ्याच शंका तरुणांसमोर आहेत. मित्रांनो, आज आपण घेऊन आलोय एक अशी महिला उद्योजिका, त्यांनी प्राध्यापिकेची नोकरी करण्यापेक्षा या कोरोना काळात ग्राहकांची सर्वाधिक मागणी असलेला व्यवसाय सुरू केलाय आणि फक्त एका वर्षामध्येच त्यांनी या व्यवसायात यशस्वी होऊन दाखवलंय. मित्रांनो, विशेष म्हणजे त्यांनी केलेला हा व्यवसाय त्यांचा पहिलाच प्रयोग होता, परंतु त्यामुळे आज बेरोजगार तरुणांना, नवीन उद्योजकांना, शेतकरी बांधवांना आणि महिलांना सुद्धा हा नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी मार्केटमध्ये आज निर्माण झालेली आहे.
मी शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही नक्कीच हा गांडूळ खताचा बिझनेस सुरू करा, कारण जो काही तुमच्याकडे जो भुसा अवेलेबल असतो, म्हणजे पिका हार्वेस्टिंगनंतर जो जो भुसा असतो, वाळलेलं गवत असतं किंवा पालापाचोळा असतो, ते वापरून तुम्ही गांडूळ खत तयार करा. कारण अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही हे गांडूळ खत तुमच्या शेतीला वापरून अगदी खूप चांगलं उत्पादन तुम्ही घेऊ शकता. नक्की तुम्ही हा बिझनेस करा, कारण खूप कमी खर्चामध्ये आणि तुमच्याकडे जे अवेलेबल रिसोर्सेस आहे त्यापासून आपण हे गांडूळ खत तयार करू शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा गांडूळ खताचा बिझनेस करा.
चला तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया त्यांच्या या यशामागचा संपूर्ण प्रवास. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला न चुकता पाहता येतील. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. चला आपण पाहूया प्रत्यक्षात संपूर्ण माहिती. मॅडम, आपला परिचय सांगा.
मी Trupti Bhushan Dhakate, quality mushroom farm, Pune.
Okay. तुमचा हा जो प्रकल्प आहे त्याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
माझा जो प्रकल्प आहे तो गांडूळ खताचा प्रकल्प. जे काही मशरूम, मी मशरूमचं पण उत्पादन घेते.
हं,
तर मशरूमचं उत्पादन, मशरूम तोडल्यानंतरचा जो काही कचरा उरतो, तर त्या कचऱ्यापासून आम्ही गांडूळ खत तयार करतो.
हं,
म्हणजे काहीच वाया जात नाही.
हं, हां, हं.
भुशावरती मशरूम उगवले जातात आणि मशरूम तोडल्यानंतर जो कचरा उरतो त्यापासून गांडूळ खत तयार केलं जातं. म्हणजे from waste we can make best.
Okay.
मॅडम, मला सांगा, ही जी नवीन कल्पना आहे ही कशी काय सुचली तुम्हाला?
जेव्हा मी मशरूमची शेती केली, तर मशरूमचं उत्पादन घेतल्यानंतर बरेच जे मशरूम ग्रोअर्स होते, तर ते भुसा जाळून टाकायचे.
हं, हं.
तर भुसा जाळल्याने प्रदूषण वगैरे होतं, तर ते मला अवॉइड करायचं होतं आणि यापासनं काय तयार करता येईल, तर मला गांडूळ खत वाटलं तयार करायचं. तर मी तसे प्रयोग करून बघितले आणि मशरूम स्पेंट बेड वापरून आणि शेणखत वापरून मी गांडूळ खत तयार केलं आणि तो यशस्वी पण झाला आणि बरेच चांगले याचे रिझल्ट पण आहेत.
ओके.
शेतकऱ्यांना पण खूप चांगली संधी आहे.
हं,
ते जे काही वाळलेलं गवत असतं त्यापासून सुद्धा ते गांडूळ खत तयार करू शकतात.
हं.
अगदी कमी खर्चामध्ये हा बिझनेस ते गांडूळ खताचा करू शकतात.
ओके. एकूण किती जागेमध्ये तुम्ही तयार केलेला आहे हा प्रकल्प?
हा पूर्ण आमचा 5000 स्क्वेअर फीटमध्ये पूर्ण प्रकल्प आहे आमचा गांडूळ खताचा.
हं,
यामध्ये आम्ही पूर्ण जे मशरूमचे बेड आहे तर ते सेपरेट केल्या जातात आणि मग त्यावरती आपलं शेणखताची स्लरी टाकल्या जाते आणि अशा लेअर करून मग त्यावरती गांडूळ सोडलं जातं आणि 2.5 महिन्यामध्ये हे खत तयार होतं, गांडूळ खत तयार होतं.
हं, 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 हं. ओके. मला सांगा मॅडम, गांडूळ खत शेतीसाठी का उपयोगाचं आहे?
गांडूळ खत जे आहे ती जमीन भुसभुशीत करतं. त्याच्यामध्ये सगळे घटक असतात.
हं,
जसं आता मायक्रोन्यूट्रिएंट, मॅक्रोन्यूट्रिएंट लागतात झाडांना, तर ते सगळे घटक या गांडूळ खतामध्ये प्रेझेंट असतात.
हं,
तर त्यामुळे जे काही फूड प्लांटला लागतं, तर ते सगळं गांडूळ खत प्रोव्हाइड करतं. त्यामुळे याला बरीच मागणी आहे आणि पिकाचं पण उत्पादन चांगलं मिळतं.
हं,
परत <clears throat> जे काही फुलं येत नसेल घरी झाडांना वगैरे, तर झाडांनासुद्धा चांगलं आहे गांडूळ खत आणि असे बरेच फीडबॅक आम्हाला मिळत आहेत. आणि आम्ही जे काही मशरूम स्पेंट बेडपासनं करतो गांडूळ खत तयार, त्यामुळं खूप चांगला रिझल्ट लोकांना मिळत आहे.
हं,
म्हणजे ज्यांच्याकडे फुलं येत नसेल, झाडांची कंडिशन वाईट झालेली असेल, ते सुद्धा झाडं चांगले होतात आणि शेतीचं पण उत्पादन चांगलं मिळतं गांडूळ खतामुळे.
हं, हं. ओके. ओके. आणि जमिनीची सुपीकता पण राहते त्याची.
हां, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात नायट्रोजन असतं, परत फॉस्फरस असतं, जे काही झाडांना लागतं मुबलक प्रमाणात न्यूट्रिएंट, ते सगळे घटक यामध्ये प्रेझेंट असतात.
ओके. हा व्यवसाय करताना सुरुवातीला काही तुम्हाला अडचणी आल्या का?
अडचणी म्हणजे तशा अडचणी याला शेड वगैरे नव्हतं आम्हाला असं, म्हणजे कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आम्हाला सुरू करायचा होता.
हं, हं,
तर मग आम्ही जे काही बेड तयार केले, म्हणजे हे जे गांडूळ खताचे बेड आहे, हे विकतसुद्धा मिळतात.
हं,
तर हे बेड आम्ही विकत आणले आणि नंतर त्यावरती ताडपत्री वगैरे झाकून आम्ही असा बिझनेस सुरू केला. म्हणजे अगदी जो काही छत वगैरे जसं आता आम्ही हे तयार केलेलं आहे, म्हणजे ग्रीन नेट वगैरे लावून, ते सुद्धा नव्हतं. अगदी ताडपत्री झाकूनसुद्धा गांडूळ खत तयार होतं. याला कमी टेम्परेचर लागतं, त्यामुळं पाणी स्प्रे करावं लागतं. जसं उन्हाळ्यामध्ये याला दोनदा पाणी स्प्रे करावं लागतं आणि हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये तर एकदाच पाणी त्यावरती टाकावं लागतं. तर अशा प्रकारे मेंटेन करून 2.5 महिन्यामध्ये गांडूळ खत तयार होतं. परत त्याचं मॉइश्चर पण बघितलं जातं, जास्त मॉइश्चर पण नको असतं. 50% याला मॉइश्चर लागतं. तर ते सगळं मेंटेन करून हे गांडूळ खत तयार केलं जातं आणि खूप चांगल्या क्वालिटीचं हे गांडूळ खत तयार होतं. याला प्रचंड अशी मागणी आहे. आम्ही नर्सरीमध्ये देतो, बरेच शेतकरी आमच्याकडनं घेऊन जातात. परत त्याची होम डिलिव्हरीसुद्धा आम्ही करतो गांडूळ खताची आणि प्रचंड अशी मागणी या गांडूळ खताला आहे.
ओके. मॅडम, मला सांगा, गांडूळ खत बनवण्यासाठी कोणत्या प्रकारचे गांडूळ तुम्ही आता वापरता याच्यामध्ये?
आमच्याकडे इझेनिया फटिडा म्हणून आहे, ज्याला रेड अर्थवर्म म्हणतो आपण, तर ते वापरले जातात. म्हणजे सुरुवातीला याची प्रोसेस म्हणजे कशी की जो काही भुसा आहे तर तो पूर्ण स्प्रेड केला जातो बेडमध्ये आणि त्याच्यावरती शेणखताची लेअर टाकल्या जाते. शेणखत जे आहे पूर्ण पाण्यामध्ये मिक्स करून त्याची स्लरी बनवायची आणि ती स्लरी त्या लेअरवरती टाकायची. 5-6 इंच भुशाची लेअर टाकायची आणि नंतर स्लरीची लेअर त्यावरती टाकायची. परत असं अल्टरनेट करत जायचं. परत त्यावरती भुशाची लेअर, परत नंतर शेणाची स्लरी आणि सगळ्यात वरती शेणाची स्लरी यायला हवी. आणि नंतर 8 दिवसांनी त्यावरती गांडूळ सोडायचे, म्हणजे रेड अर्थवर्म जे आहे तर ते सोडायचे 8 दिवसानंतर. आणि परत 8 दिवसानंतर त्याला रोटेट करायचं, पूर्ण खालीवर करायचं आणि नंतर परत 15 दिवसांनी त्याला रोटेट करायचं आणि अशा प्रकारे 2.5 महिन्यामध्ये हे आपलं गांडूळ खत तयार होतं.
ओके. पाणी वगैरे काय त्याच्यावरती शिंपावं लागतं का?
हां, पाणी दोनदा स्प्रे करायचं, म्हणजे सकाळी करायचं आणि दुपारी संध्याकाळी वगैरे असं स्प्रे करायचं. आणि उन्हाळ्यामध्ये पण 2-3 वेळा असं स्प्रे करायचं. पाणी पण अगदी हलकंसं असं स्प्रे करायचं, कारण ऑलरेडी त्यामध्ये मॉइश्चर असतं. 50% मॉइश्चर याला लागतं. तर अशा प्रकारे आपलं गांडूळ खत 2.5 महिन्यामध्ये तयार होतं.
ओके. मॅडम, मला सांगा, गांडूळ खतासाठी आता कशी मागणी आहे मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे गांडूळ खताला, कारण आम्ही जे काही देतो गांडूळ खत अगदी चांगल्या क्वालिटीचं आम्ही गांडूळ खत देतो. त्यामुळं नर्सरीमध्ये पण चांगली मागणी आहे. परत गांडूळ खताची होम डिलिव्हरीसुद्धा केली जाते. परत शेतकऱ्यांना पण चांगलं उत्पादन मिळत आहे. त्यामुळे गांडूळ खताला प्रचंड मागणी आहे. सुरुवातीला मी जेव्हा हा व्यवसाय सुरू केला, अगदी बरेच लोक म्हणायचे की कोण तुझ्याकडनं गांडूळ खत घेणार, पण याच गांडूळ खताला आता चांगली मागणी आलेली आहे, कारण लोकांना खूप छान अल्टिमेट रिझल्ट लोकांना मिळत आहे. त्यामुळं बरीच मागणी या गांडूळ खताला आहे. कारण जुन्या काळामध्ये पण गांडूळ हा शेतकऱ्यांचा मित्र होता आणि आताही आहे. पण मध्ये ते पेस्टिसाईड वगैरे, परत युरिया वापरणं हा वापर जास्त होत असल्यामुळं गांडूळ खत लोकांनी वापरणं कमी केलं होतं.
हं.
पण आता बराच अवेअरनेस झालेला आहे, त्यामुळं गांडूळ खत बरेच शेतकरी पण वापरत आहेत. युरियाने काय होतं, कॅन्सरचं प्रमाण वाढतं. तर instead of using urea, if we are using this vermicompost, then we can get nice result.
हं. Okay. जर शेतकऱ्यांना घ्यायचं असेल तर कसं विकलं जातं?
<clears throat> शेतकऱ्यांना आम्ही ₹20 किलोनी असं गांडूळ खत देतो आणि होम डिलिव्हरी पण आमची होते.
हां.
तो सगळा खर्च काढून मग होम डिलिव्हरी केल्या जाते.
ओके. मागणी कशी आहे होम डिलिव्हरीला मॅडम?
मागणी तर प्रचंड आहे होम डिलिव्हरीला.
हां.
हां, होम डिलिव्हरी आमची खूप छान होते. ऑल ओव्हर पुणेमध्ये आम्ही होम डिलिव्हरी करतो गांडूळ खताचे आणि फीडबॅक पण बरेच कस्टमरने दिलेले आहे.
ओके. हं.
अगदी आर्टिकल लिहिल्यासारखे असे फीडबॅक आम्हाला मिळालेले आहेत. खूप छान रिझल्ट आहे गांडूळ खताचा.
ओके. ओके. मॅडम मला सांगा, हा गांडूळ खताचा प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी किती खर्च आला तुम्हाला आता?
हं. खर्च म्हणजे याला जास्त खर्च येत नाही गांडूळ खताचा. जसं आता शेतकऱ्यांकडे भुसा तर अवेलेबलच असतो. परत शेणखत पण अवेलेबल असतं आणि बेड जो आहे तो ₹2000 चा वगैरे बेड मिळतो आणि एका बेडमध्ये एका टनाचं टाकल्यानंतर म्हणजे 400 किलो वगैरे असं गांडूळ खत आपल्याला मिळतं.
हं. हं. हं.
म्हणजे पूर्ण एक बेड तयार करायचं असेल तर त्याला खर्च पूर्ण 5,000 पर्यंत येतो.
ओके.
शेडला तर जास्त खर्च नाही आला, म्हणजे असा तरी 25,000 वगैरे असा शेडला आम्हाला पूर्ण खर्च आला.
हां.
हं.
गांडुळासाठी वगैरे काय कसं?
गांडूळचं जे कल्चर आहे ते कृषी कॉलेजमध्ये पण मिळतं, तर तिथनं पण तुम्ही घेऊ शकता.
हं.
जसं आता कृषी कॉलेजमध्ये ₹1000 किलो वगैरे असं गांडूळ आहे.
हं. हं.
तर एका बेडमध्ये 2 किलो वगैरे असं गांडूळ टाकायचे.
हं.
जेवढे जास्त टाकणार गांडूळ आपण, तेवढं लवकर खत तयार होतं.
ओके.
म्हणजे हां, एका बेडचा ॲव्हरेज 2 किलो, 2 ते 3 किलो असं गांडूळ टाकायचं.
याचं ओके.
हं.
याच्यातून किती टन उत्पादन निघेल आता खताचं?
आता एका बेडमधनं 400-500 किलो निघतं आणि 2 बेडमधनं 1 टनापर्यंत जातं, उत्पादन निघतं.
हां. ओके. असे किती तुम्ही बनवलेले आहेत मॅडम बेड?
आम्ही पूर्ण टोटल 15 बेड बनवलेले आहे गांडूळ खताचे.
हां. ओके.
आमच्याकडे 6-7 टन आता गांडूळ खत तयार होईल.
ओके.
म्हणजे ऑलमोस्ट तयार झालेलं आहे आणि काही प्रोसेसमध्ये आहे.
हं. ओके.
येस.
गांडूळ खताबद्दल किंवा या व्यवसायाबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
हं. मी शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही नक्कीच हा गांडूळ खताचा बिझनेस सुरू करा. कारण जो काही तुमच्याकडे जो भुसा अवेलेबल असतो, म्हणजे पिका हार्वेस्टिंगनंतर जो जो भुसा असतो, वाळलेलं गवत असतं किंवा पालापाचोळा असतो, ते वापरून तुम्ही गांडूळ खत तयार करा. कारण अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही हे गांडूळ खत तुमच्या शेतीला वापरून अगदी खूप चांगलं उत्पादन तुम्ही घेऊ शकता. नक्की तुम्ही हा बिझनेस करा, कारण खूप कमी खर्चामध्ये आणि तुमच्याकडे जे अवेलेबल रिसोर्सेस आहे त्यापासून आपण हे गांडूळ खत तयार करू शकतो.
हं.
त्यामुळे नक्कीच तुम्ही हा गांडूळ खताचा बिझनेस करा.
करा. ओके.
हे जर शिकायचं असेल तर त्याला ट्रेनिंग वगैरे कुठं मिळू शकतं?
प्रशिक्षण आमच्याकडे पण मिळतं किंवा मग कुठे कृषी कॉलेज वगैरे असेल तिथे सुद्धा तुम्ही याचं प्रशिक्षण घेऊ शकता.
ओके. जर कोणा प्रेक्षकांना जर गांडूळ खत पाहिजे असेल तर आपल्याशी संपर्क केला तर चालेल का?
हो चालेल, आम्हाला संपर्क केला तर चालेल.
ओके.
जो 20,000 जो आहे तर तो टनाचा रेट आहे आणि म्हणजे केजीचा वेगळा रेट आहे.
ओके.
येस.
तर प्रेक्षक मित्रांनो, जर कोणाला गांडूळ खत घ्यायचा असेल तर मॅडमचा आपण संपर्क क्रमांक आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला गांडूळ खत खरेदी करायचं असेल किंवा त्याच्याबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर निश्चितच तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद मॅडम आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद सर.